केंद्र सरकारने कापसाचा हमीभाव तब्बल पाचशे एकोणनव्वद रुपयांनी वाढवून आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल जाहीर केल्यानं शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. लिंबू उत्पादक शेतकरी भावाच्या मोठ्या घसरणीमुळे संकटात आलाय. तर गतवर्षी शंभर ते एकशे दहा रुपये किलोनी विकला जाणारा लिंबू यंदा फक्त चाळीस रुपये किलोनी विकला जातोय. कांद्याला बाजारात योग्य भाव मिळत नसल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना घेऊन रयत क्रांती संघटना व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी काल नामपूर कृषी उत्पन्न बाजार समिती समोर रस्ता रोको आंदोलन केलंय. राज्य शासनाने दुर्गम भागातील आदिवासी महिलांना स्वयंपर बनविण्यासाठी पीक ई रिक्षा योजना सुरू केली आहे. तसेच त्यांना आर्थिक सहाय्य, शिक्षण, आरोग्य सेवा व योग्य मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. घेवडा खरेदी प्रक्रियेत व्यापारी प्रतवारीनुसार ठरवतात, तो दर बाजारात दिला जात असून उत्पादकांना नुकसान सहन करावं लागतंय. तर पोत्याला दोन ते चार किलो मालाची कपात केली जाते. चार ते पाच वर्षांपासून टोमॅटो उत्पादक पट्ट्यांमध्ये विविध विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढतोय. त्यामुळेच टोमॅटो लवकर पिकणे, रंगाने पिवळे होणे, फळांमध्ये विकृत अशी विविध लक्षणं दिसून येत आहेत. राज्य सरकारने शेतकऱ्यांचे सर्व कर्ज अजूनही माफ केले नसल्यामुळे बँकांकडून सक्तीची कर्ज वसुली केली जात असून या सक्तीच्या वसुलीच्या निषेधार्थ नाशिक जिल्ह्यात शेतकऱ्यांनी शेतामध्ये व घरावर काळे झेंडे लावून निषेध व्यक्त केलाय. मराठवाड्यात गेल्या चोवीस तासात मुसळधार पावसाने धुमाकूळ घातला असून तब्बल तेहतीस महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडतोय.